मुंबईतल्या मेट्रो 9 मार्गावरच्या दहिसर पूर्व ते काशीगाव पहिल्या टप्प्याची चाचणी, मुख्यमंत्र्यांकडून हिरवा कंदील, वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार. Operation Sindoor चं यश साजरं करण्यासाठी देशभरात तिरंगा यात्रा. मुंबईतल्या ऑगस्ट क्रांती मैदानात Mahayuti ची तर ठाण्यात Eknath Shinde ंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची रॅली. अमरावतीचे सुपुत्र भूषण गवई देशाचे 52वे सरन्यायाधीश, राष्ट्रपतींनी दिली शपथ. गवईंचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ 6 महिन्यांचा. नालासोपाऱ्यातील बहुचर्चित 41 बेकायदेशीर इमारतींच्या प्रकरणात ईडीच्या कारवाईचा बडगा. वसई विरारमधील 13 ठिकाणी एकाच वेळी ईडीची छापेमारी. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाची वरिष्ठ पातळीवर चर्चा नाही. कालच्या बैठकीत Ajit Pawar आंनी भूमिका स्पष्ट केल्याची सूत्रांची माहिती. गळती रोखण्यासाठी शरद पवारांनी सूतोवाच केल्याचंही वक्तव्य. जयंत पाटील आणि हर्षवर्धन सपकाळांसह सचिन अहिरेही शरद पवारांच्या भेटीला. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच मविआ नेत्यांच्या गाठीभेटी. आयपीएलच्या उर्वरित सामन्यांमध्ये नाच गाणं आणि चिअरलीडर्स नसाव्यात असं वाटतं, भारताचे माजी कर्णधार सुनील गावस्कर यांची परखड प्रतिक्रिया.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.